गणेशोत्सव हा श्रद्धा आणि भक्तीचा उत्सव आहे. गणरायाची मिरवणूक असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मोठ्या आवाजामध्ये डीजे आणि डॉल्बी वाजवलं जातोय. त्यामुळेही रुग्ण, वृद्ध, लहान मुलं तसेच विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. आवाजाचा दुष्परिणाम आणि ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी पोलीस महासंचालक आता आदेश निर्गमित केले गेले. पोलीस महासंचालकांनी जाहीर केलेल्या SOP नुसार आता ध्वनी प्रदूषण आणि आवाजाचा डेसिबल हे नियम जो गणेश मंडळ आणि डीजे आणि डॉल्बी चालक तोडेल अशांवर कारवाई करण्यात येणार आहे. सोबतच डीजे आणि डॉल्बीचं संपूर्ण साहित्यही या कारवाई दरम्यान जप्त करण्याचे आदेश पोलीस महासंचालकांनी दिले आहेत.
डीजे संदर्भात SOP DJ office कडून इश्यू झालेली आहे. स्पीकरबद्दल SOP issue झालेली आहे. कोणीही यामध्ये म्हणजे नियमचं पालन करणार नाही तर त्याची जप्ती होऊ शकतात आणि इतर लीगल कारवाई होऊ शकतात.